ही कथा सुमित यांनी शेअर केली आहे, जे कोल्हापूरचे रहिवासी आहेत. ते त्यांचे अनुभव सांगतात. माझं नाव सुमित आहे आणि मी कोल्हापुरातून आहे. ही गोष्ट त्या रात्रीची आहे जी आजपासून तब्बल 7 वर्षापूर्वी थंडीच्या एका काळोख्या रात्री माझ्याबरोबर घडली होती. त्या रात्रीची आठवण आजही अंगावर शहारा आणते, जणू थंड हवा अंगाला झटका देऊन जाते. ही गोष्ट आहे जम्मूत असलेल्या त्या ट्रेनच्या बोगीची, जिथे मी काही असं अनुभवलं जे माझ्या आयुष्यातील सर्वात भीषण रात्र बनली. मित्रांनो, ही कथा त्या खऱ्या घटनेवर आधारित आहे जी माझ्या मनात भीतीचं असं बीज पेरून गेली की आजही ते मनात खोल रुतून आहे. त्या थंड रात्री मी जम्मू एक्सप्रेसने प्रवास करत होतो. माझ्या शहराकडून ते दिल्लीपर्यंतचा प्रवास मी अनेक वेळा केला होता, पण यावेळी काहीतरी वेगळं होतं. रात्री 11च्या सुमारास ट्रेन कोल्हापुरातून सुटली होती आणि मी माझ्या मिडल बर्थवर झोपण्याचा प्रयत्न करत होतो. बोगीत थोडीशी थंडी होती. मी माझी चादर घट्ट लपेटली आणि झोपायचा प्रयत्न करू लागलो. बोगीत शांतता होती, फक्त ट्रेनच्या चाकांची खटखट आणि चालण्याचा आवाज येत होता. हळूहळू माझ्या डोळ्यांवर झोपेचा अंमल येऊ लागला. मी नजर फिरवली. बोगीतले बहुतांश प्रवासी झोपलेले होते. काही जणांचे खराटे हवेत घुमत होते. समोरच्या सीटवर एक वृद्ध दाम्पत्य झोपलेले होते, तर माझ्या शेजारी एक तरुण होता जो फोनमध्ये काहीतरी पाहत होता, पण त्याचे डोळेही झोपेने जड झाले होते. मग मी माझे डोळे बंद केले आणि झोपण्याचा प्रयत्न केला, पण अचानक मला असं वाटलं जसं कोणीतरी माझ्या छातीत जड वस्तू ठेवून मला दाबत होतं. माझा श्वास अडखळू लागला, जणू कोणीतरी माझा गळा पकडून माझा श्वास थांबवत होता. मी छटपटत डोळे उघडले, पण माझ्या अंगात एवढीही ताकद नव्हती की मी उठू शकेन. माझ्या नजरा बोगीत इकडे तिकडे फिरल्या, पण सगळं तसंच होतं जसं मी काही क्षणांपूर्वी पाहिलं होतं. सर्व प्रवासी शांत झोपलेले होते आणि ट्रेनची खळखळाहट आता अधिक तीव्र भासत होती. मी मनात म्हणालो, शक्यतो हे वाईट स्वप्न असेल, आणि मी पुन्हा चादर घेऊन झोपायचा प्रयत्न केला. पण जसे मी डोळे बंद केले तसंच माझ्या अंगातून एक थंड शिरशिरी गेली. मला जाणवलं की कोणीतरी माझ्या खूपच जवळ आहे, इतकं जवळ की मी त्याच्या श्वासातली थंडी देखील अनुभवत होतो. मग मी हळूच डोळे उघडले आणि जे काही मी पाहिलं त्याने माझ्या अंगातलं रक्तच गोठवलं. माझ्यासमोर एक चेहरा होता, एका बाईचा चेहरा. तिच्या डोळ्यात पापण्याचं नावही नव्हतं, जणू दोन खोल काळे खड्डे. तिचा चेहरा इतका पिवळसर होता की तो एखाद्या मृतदेहासारखा दिसत होता.
तिचे ओठ काळपट, सुकलेले आणि फाटलेले होते आणि त्या ओठांवर जे एक विचित्र हसू होतं ते इतकं भयावह होतं की त्यात कौर्यही झळकत होतं. मी किंचाळण्याचा प्रयत्न केला, पण कशामुळे कोण जाणे माझा आवाज घशातच अडकून बसला. माझं शरीर हलणं तर दूरच, जणू मी कुठल्या तरी अदृश्य जादूने बांधलेला होतो. ती बाई अजूनच माझ्याजवळ आली आणि तिच्या थंडगार बोटांनी माझ्या चेहऱ्याला स्पर्श करू लागली. तिच्या बोटांचा थंडपणा इतका जबरदस्त होता की माझ्या त्वचेला जळजळायला लागलं. मी जोर लावून शरीर हलवण्याचा प्रयत्न केला, पण काहीच हालचाल होईना. खरंच असं वाटत होतं की मी एखाद्याच्या तावडीत सापडलोय. तेवढ्यात त्या बाईनं आपले ओठ माझ्या कानाशी आणले आणि एक कुजबूज माझ्या कानात घुमली. तो आवाज इतका भयानक होता की अंगावर शहारे आले. तो मानवी आवाज नव्हताच. तो आवाज या जगातला वाटत नव्हता. आणि अचानकच तिचा चेहरा अदृश्य झाला. मी जोरात श्वास घेत जागा झालो आणि माझ्या सीटवर अर्धा उभा बसलो होतो. माझा श्वास धापा टाकत होता आणि हृदय जोरजोरानं धडकत होतं. मी आजूबाजूला पाहिलं तर बोगी सगळं पूर्ववत होतं. प्रवासी झोपलेले होते. ट्रेन आपल्या वेगाने धावत होती. मी माझ्या कपाळाला स्पर्श केला तर ते घामानं ओलं झालं होतं. मी स्वतःला समजावत म्हणालो, हे फक्त एक वाईट स्वप्न होतं. पण का कुणास ठाऊक माझ्या मनातली ती भीती काही केल्या कमी होत नव्हती. मी पाण्याची बॉटली उचलली आणि एक घोट प्यायला घेतला, पण गळ्यात काहीतरी अडकत असल्यासारखं वाटत होतं. मी पुन्हा झोपायचा प्रयत्न केला, पण आता झोप माझ्यापासून मैलभर दूर गेली होती. माझं लक्ष सारखं बोगीच्या कोपऱ्यांमध्ये भटकत होतं. मला का कुणास ठाऊक असं वाटत होतं की कुणीतरी मला पाहत आहे. मग मी माझी चादर अजून घट्ट गुंडाळली आणि डोळे मिटण्याचा प्रयत्न केला. जसे मी डोळे मिटले तशी तीच थंडीची शिरशिरी पुन्हा माझ्या शरीरातून सळसळून गेली. पण यावेळी मी डोळे उघडण्याची हिंमतच केली नाही. मला असं जाणवत होतं की जर मी डोळे उघडले तर ती बाई पुन्हा माझ्यासमोर येईल. काही मिनिटं मी तसा झोपून राहिलो आणि माझा श्वास नियंत्रित करण्याचा प्रयत्न करू लागलो. तेव्हाच मला माझ्या बर्थखाली एक मंद असा खटखट आवाज ऐकू आला. सुरुवातीला वाटलं हे ट्रेनच्याच हालचालीची आवाज असेल, पण नाही, तो आवाज वेगळाच होता. जणू कोणी हळूहळू लाकडावर नखं घासत आहे तसा आवाज. मी डोळे उघडले आणि बर्थ खाली डोकावलं, पण तिथं काहीच नव्हतं.
पण जसं मी डोकं वर केलं तसंच पुन्हा तोच थंडीचा कंप माझ्या शरीरात शिरला. पण यावेळी मी जरा हिंमत करून बोगीत नजर फिरवली. समोरच्या सीटवर ते वृद्ध दाम्पत्य अजूनही झोपलेले होते, पण त्यांच्या चादरी खाली पडल्या होत्या आणि मी पाहिलं की त्या वृद्ध स्त्रीचे डोळे उघडे होते आणि ती मला रोखून बघत होती. तिचे डोळेही काळे खोल खड्ड्यासारखे, अगदी त्या आधीच्या बाईसारखेच. मी स्वतःला समजावत म्हणालो, हा फक्त माझा भास आहे. पण माझं शरीर अजूनही हलायला तयार नव्हतं. आणि अचानकच ती वृद्ध बाई हळूहळू उठू लागली, पण तिचं शरीर विचित्रपणे हलत होतं, जसं एखादी कठपुतली अदृश्य दोऱ्यांनी हलवली जात असेल. ती माझ्या बर्थकडे सरकत होती आणि माझ्या शरीराला भीतीने कंप सुटत होता. मी हालचाल करण्याचा प्रयत्न केला, पण मी अजूनही जणू गोठलेलो होतो. ती माझ्याजवळ आली आणि तिचा चेहरा माझ्या चेहऱ्याजवळ आणला. तिचे श्वास माझ्या चेहऱ्यावर थंड हवेप्रमाणे जाणवत होते. मी जोर लावून डोळे बंद केले आणि मनात सगळी प्रार्थना म्हणून टाकली जी मला आठवत होती. मी स्वतःला समजावत राहिलो, हे सगळं माझा मेंदू माझ्याशी खेळतोय. पण त्याच क्षणी मला माझ्या खांद्यावर एक थंडगार स्पर्श जाणवला, जणू कोणीतरी बर्फाची थाप टाकली असावी. मग मी हळूहळू डोळे उघडले. ती बाई आता माझ्यासमोर नव्हती, पण माझ्या खांद्यावर अजूनही तोच थंड स्पर्श जाणवत होता. मी हळूच खांद्याकडे पाहिलं तर तिथं काहीच नव्हतं, पण माझ्या खांद्यावर 5 बोटांचे ठसे स्पष्ट दिसत होते, जणू कोणीतरी खांदा जोरात पकडला असावा. माझ्या अंगात एक विचित्र बैचेनी पसरली. मी आजूबाजूला पाहिलं, पण बोगीत सगळं अगदी सामान्य होतं. मी स्वतःला समजावत राहिलो की हा फक्त माझा भ्रम आहे, पण खरं तर आता माझ्या मनातली भीती आणखी खोलवर खोल जात होती. त्या रात्री मी झोपू शकलो नाही. फक्त डोळे उघडे ठेवून उजळण्याची वाट पाहत राहिलो. जसं बोगीच्या खिडकीतून सकाळची पहिली किरण आत आली तसं माझ्या मनाला थोडं हलकं वाटलं. मी आजूबाजूला पाहिलं तर सर्व प्रवासी आता जागे झाले होते. बोगी थोडी चहलपहल सुरू झाली होती. मग मी पुन्हा माझ्या खांद्याकडे पाहिलं. ते ठसे अजूनही होते, पण आता थोडे फिकट झाले होते. मी त्या रात्रीच्या प्रसंगाला विसरून टाकण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती आठवण एखाद्या काळ्या सावलीसारखी माझ्या मनात घर करून बसली होती. जेव्हा मी गावात पोहोचलो तेव्हा मी ही घटना माझ्या एका मित्राला सांगितली. त्यानं सांगितलं की अनेक वर्षापूर्वी जम्मू एक्सप्रेसमध्ये एका बाईचा मृत्यू झाला होता. ती बाई तिच्या पतीसोबत प्रवास करत होती, पण काही कारणामुळे तिचा मृत्यू ट्रेनमध्येच झाला. लोक सांगतात की तिची आत्मा अजूनही त्या ट्रेनमध्ये भटकते आणि रात्री प्रवाशांना त्रास देते. मित्रांनो, मी त्याच्या बोलण्याकडे फारसं लक्ष दिलं नाही, पण माझ्या मनातली भीती काही कमी झाली नाही.
त्या रात्रीनंतर मी कधीही जम्मू एक्सप्रेसमध्ये रात्रीचा प्रवास केला नाही. पण त्या बाईचा चेहरा, तिच्या थंडगार बोटांचा स्पर्श आणि तिची ती भयावह कुजबूज अजूनही माझ्या मनात जिवंत आहे. प्रत्येक वेळी जेव्हा मी रात्री ट्रेनने प्रवास करतो तेव्हा मला वाटतं कुणीतरी मला निरखून पाहत आहे. कदाचित ती बाई अजूनही माझ्या मागे आहे, माझी वाट पाहत आहे. पण ही गोष्ट म्हणजे त्या रात्रीच्या माझ्या अनुभवाचं एक काल्पनिक विस्तार आहे. जे काही मी त्या रात्री जम्मू ट्रेनमध्ये अनुभवलं होतं. मी त्या आठवणीला अनेक वेळा मनातून काढण्याचा प्रयत्न केला, पण ती प्रत्येक वेळी एखाद्या अंधाराच्या सावलीसारखी माझ्या पुढे येते. ती आत्मा खरंच होती की माझा मेंदूचा माझ्याशी खेळ खेळत होता? हे सगळे प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. पण एक गोष्ट नक्की, त्या रात्रीनं माझं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. ती घटना मी आजही विसरू शकलो नाही. तर मित्रांनो, या गोष्टीत इतकंच. कथा आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा.